लोकांची इच्छा असतील तर टाळ्या वाजवतील, लोकांची इच्छा असेल तर लोक वाघ म्हणतील. काय हा, तुझा कसा आला माहिती आहे? स्वतःची लाल करायची. माकड सुद्धा तसंच झालं. माकडा जर बाजू बाजू कसली तर माकड म्हणताला माझा लाल तुझ्यापेक्षा, पण त्याका काही माहिती आहे घासून घासून लाल झाला. आता आम्हाला मोठेपणा सांगण्याची गरज नाही. हो बुवा ना विनोद चव्हाण कोणाशीही बाजू असू दे, आम्हा दोन बुवांच्या नावं घेतल्याशिवाय ह्याची रात्र जाऊ शकत नाही, लक्षात घ्या. लोके बुवा आज माझ्या संगतीला नाही तर त्याच्या नावावर त्याने लोकांच्या टाळ्या घेतल्या, काय गरज नाही ना बुवा. वाघ अरे काय आम्ही चांगल्यासाठी घेतो, असला नाही. तू काय तू जे तू इतकं जळतं किती आहे? मी म्हणते आमका लोक वाघ म्हणतायत, बघ या वाघाचा प्रतीक भगवो देतात, माका लक्षात घे. हे तू मागाशी नाव घेतलं ना जे आमका वाघ म्हणतात, हे फॅन आहेत ना प्रत्येकाचे, त्यांनी तुका पण दिले नी शंभर. हा बघ, आणि माका क्या बात आहे, खूप सुंदर. गणेश धुर धुरी यांच्याकडून माझ्यासाठी हे बहुमूल पारितोषिक आलेलं आहे. भगव्याचा अर्थ सांगितलं, अर्थ सांगितलं भगव्याचा. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित, बरोबर ना? मग आपण फक्त विचार करायचो आपण वासनारहित आहो का? हा, याचा विचार कर आणि मग पुढे तो दुसरे काय मायबाप प्रेक्षकांनी आम्हाला स्वीकारलंय ना, लोके म्हणतात आम्हाला स्वीकारलंय, तुझ्या माहिती त्यांना त्यांचं सांगतोय हे स्वीकारलंय ना, बरोबर ना? मग तुझ्यात एवढे किडे सांगूची काय गरज? तू अरे तुका पण स्वीकारले नाही ना, तुका लादले नाही या. मी म्हणते तुका लादले नाही या, आमका स्वीकारले नाही या. माका जर का राग म्हणजे राग भजनाचं थोडंफार कमी माहिती असेल तर लोक ठरवतील ना बुवा. पंधरा दिवसात दुसरी डबल बारी आहे माझी इथे, मग लोकांनी बोलवले नसतो ना माका आज, तर तुझा कांडाप काढूसाठीच बोलवले. तू बाप आहे भजनाच्या बाबतीत, मी सलाम करतोय तुका, पण तू एरवी काय बोलत असेल तर मी ऐकून घेणार नाही, लक्षात घे. तुका काय ह्या माहिती नाही त्या माहिती नाही. इथे इथे परिपक्व असं कोण नाही माणूस निर्माण केलो परमेश्वराने. कोकिळेला ह्याची भाषा कशी आहे माहिती आहे, एक लक्षात घ्या. कोकिळा मुक्त आहे कारण ती स्वतःचा स्वतःची भाषा बोलते आणि पोपट ना पिंजऱ्यात कैदा ह्यो दुसऱ्यांची भाषा बोलतात. ह्या का दुसऱ्यांना काहीतरी पॉईंट द्यायचे लागतात, स्वतःचे विचार मांड, असे विचार मांड ना की आपल्या विचारावर मायबाप प्रेक्षकांनी विचार केला पाहिजे, असे विचार मांड. परमेश्वरान कोकिळेक आवाज दिला आणि तिका रंग काळो दिलेलो आहे, कंठ दिला कोकिळेला पण तिचं रूप काढून घेतलं, रूप दिलं मोराला पण त्याची इच्छा काढून घेतली, इच्छा दिली मानवाला पण त्याचा संतोष काढून घेतला, संतोष दिला साधू संतांना पण त्यांचा संसार काढून घेतला, आणि संसार दिला देवादिकांना चालवायला पण त्यांचा मोक्ष काढून घेतला. लक्षात ठेवा, त्या देवांना सुद्धा त्या परमेश्वराने सोडलं नाही, मग आपल्याला कुठून सोडणार हो?
एक लक्ष कर्मण्ये वाधिकार असते महाफलेषु कदाचन. बुवा सांगतात की कालाय तस्मै नमः ही ट्वेंटी ट्वेंटी आली, शंभर टक्के काळाप्रमाणे बदललंच पाहिजे. आईला मॉम म्हणतात, डॅड म्हणतात, बुवा काही म्हणू दे, पण त्यांचं प्रेम असलं पाहिजे, लक्षात घे. मॉमच्या मागे पण तेवढंच प्रेम आहे. आई आई आहे ना, पण तू त्याची चेष्टा केलं ना, उद्या आवशिक याड म्हणतले म्हणून. कोण कुठला असा मुलगा आहे की जो आपल्या आईला याड म्हणेल आणि तुझा भजन ऐकल्यानंतर कोण म्हणत याड? आम्ही चुकलं. हो तू सांगलं ना, तू मगाशी हे तू सांगितलं अठरा पुर ऐक ना, चार वेद सहा शास्त्र, तू सांगितलं चार शास्त्र, बघून बघ तू बघ. तर आता सांगतं तू चार शास्त्र सांगलं, ते चार वेद सहा शास्त्र आणि अठरा पुराणं आणि वाघ, हे दोन वाघ. तर मग आमका जोडी किती घेतास असं तुझं म्हणणं. इकडे बघ, असं तुझं म्हणणं ना, तू मुळात वाघ नाहीच, तुका कुत्रे वागुट म्हणून घेतोय मी माझ्यासोबत. ली मला गुंडूबुवाने कुत्रे वागुट म्हटलं, तू का वाघ हो? ए हो, स्वतःची लाल. इथे आयोजकांना विचारा, मगाशी त्याने माहिती सांगितली, सांगत होते की बुवा तुमच्याबद्दल माहिती द्या. एकोणीसशे ब्याऐंशी सालात कधीतरी बुवांचा नंबर आला आलाय, त्यांनी सगळी माहिती मी म्हटलं मग लिहून दिली कुणी, तर विनोद चव्हाणी बुवानी दिली. पंचवीस किती वर्ष सेवा करतोयस ह्या तू बोललंस म्हणून बोलायचं लागतं. तिसाव्या वर्षात ह्याने लिहिलं तीन हजार पेक्षा जास्त डबल बाऱ्या केल्या असं सांगितलं. वर्षातून डबल बारी हे शिकस्तीन आमच्या दीडशे पर्यंत होतात, ते पण हल्ली या पाच सहा वर्षात, पाच सहा वर पाच सहा वर्षात. त्याच्या अगोदर दीडशे डबल बारी नाही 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 तू तीस वर्षात तू माका हिशोब सांग. हे हे तेरायाची भजना पण सुद्धा ऍड केलं भूतू रे. तीन हजार कुठला असा बुवा सांगा ना मला. पारकर बुवा नऊ वर्षापासून डबल बाऱ्या करतोय, चाळीस वर्ष तीन हजार होऊ शकत नाही बुवा बाऱ्या, मी सांगतोय तुका. आणि तुम्ही स्वतःची लाल करू का इलाज रे, तुम्ही स्वतःची लाल आणि दुसऱ्या डॉमिनेट करायचो ह्यो तुझं धंदो लक्षात घे. एक वेळ ना तुका देव माफ करीत, पण तुझा कर्म तुका माफ कधीच करूचा नाही, लक्षात ठेव. आणि ह्यो माझा शब्द, कर्म कोणाला माफ करत नाही, बरोबर ना. आपण जी काही कृत्य करतोय ती मरणाच्या उंबरठ्यावर असताना आपल्या नजरेसमोर येतात, लक्षात घ्या. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रभू रामाचा बाप दशरथ, तो सुद्धा मरणाच्या उंबरठ्यावर असताना त्याने मोठ्याने किंकाळी मारली होती. का तर ऐन तारुण्यात श्रावण बाळाला लागले मारलेला बाण, त्यानंतर श्रावण बाळाचं ओरडणं आणि एकुलता एक श्रावण बाळ गेल्यानंतर त्याच्या आईवडिलांचं विवरणं हे दशरथ राजाला त्यावेळेस म्हातारपणी दिसत होतं. त्याने तेव्हा मरणाच्या उंबरठ्यावर असताना दशरथ राजाने किंकाळी मारली. तुम्ही आम्ही तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर मनुष्य प्राण्याचं देह मिळालेले माणसं आहोत आपण, लक्षात घ्या. त्यामुळे परमेश्वराला ही किंमत द्यावीच लागेल. आणि परमेश्वर तुम्हाला केव्हा भेटेल? जेव्हा दुसऱ्याच्या आनंदात तुम्हाला जर आनंद दिसला तर शंभर टक्के तुम्हाला आनंद परमेश्वर भेटेल, अन्यथा तुम्हाला परमेश्वर कधीच भेटणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे दुसऱ्याच्या सुखात सुख मानणाऱ्या मायबाप प्रेक्षक हो, तुम्हाला शंभर टक्के आनंद मिळेल. पण दुसऱ्याचं डॉमिनेट करून तुम्ही जर लोकांकडनं टाळ्या घेत असाल तर तुम्ही त्या चक्रव्यूहात, हे तू चौऱ्याऐंशीच्या ह्या गुरफट्यात ना असाच गुरफटून राहणार, लक्षात घे. आणि असे कोण राहतात? श्रीकृष्णाला अर्जुनाने विचारलं की हे श्री-, श्रीकृष्णा, हे भजन कीर्तन प्रवचन कशासाठी? जो भजन कीर्तन प्रवचन करतोय तो सुद्धा एक दिवस मरणार, आणि जो भजनात सुद्धा मानित नाही, भजनाच्या नावावर पैशाचा जो धंदो करता तो सुद्धा मरतो. तर मग भजन कीर्तन प्रवचन कशासाठी? श्रीकृष्णाने साध्या शब्दात पटवून सांगितलं, पार्था अर्जुना ऐक, मांजर जेव्हा उंदराला पकडते, भक्ष्य म्हणून पकडते, त्यावेळेस आपल्या दाताने त्याचे तुकडे तुकडे करून ती मांजर त्याला भक्षण करते. पण तीच मांजर जेव्हा स्वतःच्या पिल्लाला पकडताय तेव्हा तेच दात असतात, पण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेताना साधी इजा सुद्धा होत नाही. तोच नेमका फरक या भजन कीर्तनामध्ये आहे. जो परमेश्वराच्या चरणाशी लीन होणार आहे तो परमेश्वराच्या चरणापर्यंत त्याला कुठेतरी जागा मिळणार. पण जो मौज मस्ती मजा करतोय तो इथे चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये गुरफटून मरणार आणि लोकांका त्रास देतलो तो विनोद चव्हाण बुवा होय, गुंडू सावंत बुवाचे शब्द आहे, लक्षात घ्या. अरे आपण प्रभू रामाचं भजन करतोय. बुवानी रूपावळीमध्ये जे विषय सांगितले ते रूपावळीमध्ये घेतो. वेळेचं भान राखून मायबाप प्रेक्षको भजन करणार, तुम्हाला शंभर टक्के काहीतरी देण्याचं काम करणार. बुवानी आई वडिलांवर बोलला, अरे आई वडील आपले आई वडील आहेत, लक्षात घ्या. ज्या बापाला सुद्धा आपला मुलगा म्हणजे हे ऐक, धर्म भीम अर्जुन नकुळ आणि सहदेव यांचा बाप कोण? तू सांगतो ना की खोटा थूक लावतो म्हणून सांगतो ना, अडेची थुकी अडे, ऐकलं ना? मी तुका आयुष्यात कधी रागधारीच्या बाबतीत असं कधी म्हणत नाही, पण तुझा काय करतोस तर तुझा तुका माहिती आणि जाणकारांका माहिती. ह्यो शब्द तुका बरो लागतो. अरे बघ, तोंडावर पाडिया काळ्या पडू नकोस, हसत खेळत घे, मी पण तुझी हसत खेळत घेणार, लक्षात ठेव. हा, त्यामुळे आमच्या मुळावर जाऊ नको तू. ए नाही, हा, तुका जमतं तितक्यात तू कर, तुझा आपला आहे तर काय तर कर आणि तू वाटेक लाग, आमच्या भानगडीत पडू नको, आम्ही वाघच आहोत, लक्षात ठेव. आणि आत्ताच्या ह्या आहे, आत्ताच्या ह्या कंटी म्हणजे जे बुवा आहेत ना मार्केटमध्ये, त्याच्यात लोके बुवाचो आवाज तिथपर्यंत जातात. तो माझा मित्र आहे, तो माका अभिमानात, लक्षात घ्या. आणि ते कोण नाकारू शकत नाही. ह्याची जाळता त्याच्यासाठी. हा, असं म्हणू दे ना, आम्ही बारीक असल्यानंतर आता तू माझा मित्र नाही, हं, इकडे बघ, तू माझा मित्र नाहीस, पण तू माझी जर इज्जत काढत असशील तर मी तुझी इज्जत काढून भिजत घालणार.
हे बसलेत साळसकर. हे इकडे बघ, इकडे बघ, साळसकर बरोबर, वाकोल्याचे, वाकोल्यावरून ते इथे बारी ऐकायला आलेत. सव्वीस जानेवारी त्या तरुण मित्रमंडळात चार ते पाच वेळा किंवा तुझे पण झाले, पण तुका माहिती आहे काय, त्यांनी कधी फोन केल्यानी माका तर मी जर हजर नसेल तर ताबडतोब अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्यांका फोन करतोय. पण तू तू पेटीवर बसान सांग रे, कधी त्यांनी फोन केलेलं तू रिसीव्ह केलं किंवा परत केलंस फोन म्हणून. अरे त्यांनी सांगूचा ना, पण ते इतक्या काय सांगतले. अरे तू गप असू दे ना, ठरू दे. तर काय तीर मारलं तू, बारी ठरली तर. हम्म सव्वीस जानेवारी ठरली आहे का? होय ना. आणि त्याच ए त्याच राज्याचे महा भारताचे पंतप्रधान गेले ते काल, ते तुका आठवले नाही. आणि सव्वीस जानेवारीची बारी काय करतलं तू? साधा विषय आहे ना. बक्षीस आता इतके.